नमस्कार मैत्रिणींनो, आपली सखी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीचे वडे. ते कसे बनवता ते आपण बघूया. आता मी हे 250 ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. ती डाळ आपण आता स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. ही डाळ मी आता स्वच्छ धुत आहे. हा पदार्थ महाराष्ट्रीयन म्हटला तरी चालेल, कारण हा महाराष्ट्रात काही ठिकाणी बनवला जातो तर काही ठिकाणी माहीतही नाही आहे. पण हा पदार्थ खूप चवदार आणि पौष्टिक आहे. ज्या भागात हा पदार्थ बनवला जात नाही त्यांनी नक्कीच ट्राय करा. आमच्याकडे तर हा पदार्थ सगळ्यांना खूप आवडतो, तर आपणही करून बघा. आता मी ही डाळ स्वच्छ धुतलेली आहे. आता आपण त्याच्यात पाणी टाकणार आहोत. साधारणतः डाळच्या 2 इंच वर असं पाणी टाकायचं आहे. आता ही डाळ आपण 6 तास भिजून घेऊया. डाळ भिजायला 6 तास झालेले आहेत. बघा कशी भिजलेली आहे, अगदी वर आलेली आहे. म्हणून आपण मोठं भांडं घेणार आहोत. आता ही डाळ आपली आपण चांगली धुवून घेऊया. आता ही आपली डाळला खूप सालटे आहेत, ते सर्व आपल्याला काढायचे आहेत. अगदी पांढरं शुभ्र डाळ करायची आहे, म्हणून मी तिला चांगली चोळून घेणार आहे. चोळल्यामुळे तिचे सालटे चांगले ढिले होऊन जातात, म्हणून मी अगदी असं हाताने तिला चोळून घेणार आहे. चोळल्यानंतर आपण तिच्यात आता पाणी टाकूया. पाणी टाकल्यानंतर अजून एक दोनदा चोळून घेऊया. मग असं अलगद वरवरचं पाणी आपल्याला दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. पाण्याबरोबर आपले डाळीचे सालटेसुद्धा येणार आहेत. याप्रमाणे बघा, बघा आपल्या डाळीचे कसे सालटे पाण्याबरोबर बाहेर येत आहेत. याप्रमाणे आपल्याला स्वच्छ अशी पांढरशुभ्र डाळ धुवून घ्यायची आहे.
आपण ही डाळ जितकी पांढरी शुभ्र धुवू आणि चांगली धुवून घेऊ तर आपले वडे एकदम नरम आणि खुसखुशीत असे होणार आहेत. म्हणून ही डाळ आपण चांगली धुवून घ्यायची आहे, अगदी चोळून चोळून धुवायची आहे. आता आपली डाळ कशी बघा पांढरी शुभ्र होत चाललेली आहे. जशी जशी मी पाणी बदलून बदलून धुत आहे ना, तशी ती पांढरी अगदी पांढरी होत चाललेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे पाणी काढून घ्यायचे आहे. या पद्धतीने मी पूर्ण डाळ स्वच्छ आणि पांढरी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपली डाळ आता पांढरी झालेली आहे. आपण त्याच्यात थोडं आता पाणी घालूया. आता आपली डाळ धुवून झालेली आहे, बघा कशी पांढरी शुभ्र झाली आहे. आता हिला आपण मिक्सरमध्ये वाटणार आहोत. तर तिला अशी वाटायची आहे, एकदम बारीकही नाही जाडही नाही आणि पाणी अजिबात टाकायचे नाही आहे, कारण ते वडे आपल्याला थापायचे आहेत. वडे थापता यावेत म्हणून त्याच्यात आपल्याला पाणी टाकायचे नाही आहे. फक्त डाळ वाटून घ्यायची, डाळचं पाणीसुद्धा आपल्याला नितळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा. आता आपण याला मिक्सरमधून वाटून घेऊया. आता आपली डाळ वाटून झालेली आहे. याप्रमाणे वाटायची आहे. बघा कशी छान एकदम बारीकही नाही जाडही नाही. या पद्धतीने मी डाळ वाटून घेतलेली आणि अगदी पाणीही टाकलेले नाही आहे. बघू शकता तुम्ही, अशी आपल्याला कोरडी ती डाळ वाटायची आहे. आता आपली डाळ पूर्ण वाटून झालेली आहे. आता आपण ही डाळ पूर्ण अशी काढून घेऊया. आता आपली डाळ वाटून झालेली आहे. त्यात आपण आता मसाले वाटूया. तर उडदाच्या डाळच्या वड्यांसाठी मसाले मी घेतलेले आहेत. या एवढ्या मिरच्या, 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. नंतर आपण त्याच्यात घालूया थोडे लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या मी जास्तही घातल्या तरी चालतात, जास्त लसणाने त्याला चव छान अशी चव येते. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत अद्रकचे 2 तुकडे आणि थोडे जिरेही त्याच्यात घालणार आहोत आपण, कारण जिरे वाटल्यानंतर त्याचा जिऱ्याचा स्वाद खूप छान येतो वड्यांमध्ये. आता आपण ह्या मिक्सरला काढून घेऊया. आता आपला मसाला वाटून झालेला आहे. याप्रमाणे आपल्याला वाटायचा आहे, एकदम बारीकही नाही जाडही नाही. आता आपण मसाला काढून घेऊया. याप्रमाणे मी मसाला वाटून घेतलेला आहे, ते आपण आता त्या पिठात काढून घेऊया.
आता आपण त्याच्यात मस्त कोथिंबीर बारीक कापून त्याच्यात टाकून घेणार आहोत. अगदी बारीक कापायची, मग त्याच्याने चव एकदम छान लागते. कोथिंबीरची चव खूप छान लागतो वड्यांमध्ये. असा हिरवागार कोथिंबीर घ्यायचा आपण ताजा आणि आपण आपल्या या वाटणामध्ये टाकून द्यायचा आहे या पद्धतीने. हे आळूचे पान घेतलेले आहेत. हे आळूचे पान आपण वड्यांच्या पिठात घातले की चव खूप छान लागते वड्यांची. आणि हे आळूचे पानं ऑप्शनल आहेत, तुम्ही टाकूही शकता नाहीतर नाही टाकू शकता. पण हे आळूचे पानं टाकल्यानंतर आपल्या वड्यांना खूप असा चविष्ट असा स्वाद येणार आहे आणि आपले वडे नरमही येणार आहेत. तुम्हाला आवडत असले तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर नाही टाकले तरी चालतात, पण माझ्याकडे आहेत म्हणून मी टाकलेले आहेत. आणि हे बाजारात भाजीवाल्यांकडे सहज मिळतात, आपण बाजारातून आणू शकतो यांना. आता आपण यांना बारीक कापून घेणार आहोत. हे त्याचे देठ काढून घ्यायचे आहेत या पद्धतीने. हे काढल्यानंतर हे अशी या प्रकारे आपण त्यांचे देठ काढून घेऊया. हे देठ कापायचे नाहीत कारण ते जाड आणि कडक असतात, त्यामुळे आपल्याला फक्त पानच घ्यायचे आहेत. पानं आपल्याला खूप बारीक असे चिरून घ्यायचे आहेत या पद्धतीने. हे आळूचे पानं आपण बारीक कापून घेतलेले आहेत. हे कापून घेतलेले आळूचे पानं आपण आपल्या पिठामध्ये टाकून घेणार आहोत या पद्धतीने. आता आपण त्याच्यात मीठ टाकणार आहोत. आपल्याला लागेल तेवढं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे आहे आणि थोडी हळद टाकून घ्यायची आहे. हे टाकल्यानंतर आता आपल्याला हे मिश्रण पूर्ण हाताने मिक्स करून घ्यायचे आहे या पद्धतीने. असं चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे मसाला आणि कोथिंबीर, आळूचे पानं कापलेले आपण चांगले मिक्स झाले पाहिजे या पद्धतीने. आता आपले हे पीठ वडे करायला तयार आहे. आता आपण याचे वडे करूया. आपण हे पीठ जेवढं फेटवून घेतलं ना तेवढे आपले वडे नरमही येणार आहेत आणि एकदम खुसखुशीत येणार आहेत. या पद्धतीने आपल्याला हे पीठ फेटवायचं आहे. वडे तयार करणार आहोत. तर वडे तयार करण्यासाठी मी अशी बारीक एक पिशवी घेऊन घेतलेली आहे.
अशी पिशवी घ्यायची आहे. अशी आपण थाट आपला उलटा करून ठेवायचा आहे. त्याच्यावर ही पिशवी अशी ठेवायची आहे आणि वाटीत पाणी घ्यायचे आहे. पाणी आपल्याला ह्या पिशवीला असं या प्रकारे लावायचे आहे. पाणी लावल्यानंतर आता आपण हा पिठाचा गोळा असा घेऊया. असा पिठाचा गोळा घेतल्यानंतर आपल्याला या पिशवीवरती असा वडा तयार करून घ्यायचा. थोडा पाण्याचा हात लावून असे या प्रकारे थापायचं आहे. आता आपला वडा तयार आहे आणि आपले तेलही गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपण आपला वडा या प्रकारे हातावर घेऊन घेणार आहोत. हातावर घेतल्यानंतर आपण हा वडा गरम तेलात टाकायचा आहे. आता आपला वडा आपण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्याला पलटून बघूया. या प्रकारे आपला वडा आपण स्लो फ्लेमवर तळून घ्यायचा आहे. त्याला अगदी कमी गॅस करून चांगला असा तळून घ्यायचा आहे. आता आपला वडा तयार झालेला आहे. असे गरम गरम वडे खायला खूप छान असे लागतात, खरपूस आणि अगदी रुचकर लागतात. या पद्धतीने आपल्याला आपले पूर्ण वडे असे बनवून आणि तळून घ्यायचे आहेत. या प्रकारे आपल्याला आपले वडे पूर्ण तळून घ्यायचे आहेत. बघा कसा आपला वडा कसा फुललेला आहे, अगदी रुचकर आणि खरपूस असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग किती सुंदर असा दिसतो आहे.